काकू थांबा. काँग्रेसवाले. शिवाजी महाराज रडतो का रे?
बहुतेक आपल्याला मिळालेली आहे. आता थोड्याच वेळामध्ये ड्राच्या माध्यमातून आपल्याकडे असलेला जो टोकन आहे, जर आपल्याला जर ड्रा लागलं, समाजसेवक प्रकाशजी ढगे, 96 96 96 जे मी विनंती करतोय बालगोपालांच्या पालकांना, बेटा एक मिनिट थांब. टोकन आम्ही तुम्हाला दिलेले आहे, ते टोकन आपण या ठिकाणी आणावं आणि आपले बक्षीस घेऊन जावे. पहिला बक्षीस, पहिले हे पांडव ज्वेलर्स तर्फे चांदीची चेन. टाळी वाजवा, काढा काढा, चांदीची चेन. पहिला बक्षीस त्या बालगोपालाला आम्ही पहिला बक्षीस देत आहोत. त्या बाल मुलीचं नाव काय आहे बेटा? नाव खूप अभिनंदन त्यांच्या मनापासून, आमच्या कृती समितीच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन. वाटप केलेलं आहे. तिसरं बक्षीस आम्ही सायकल देतो आहे त्या मुलाचं अभिनंदन, ज्यांच्या माध्यमातून आम्ही हे सायकल देतो आहोत. मुलीला वेदांशी ब्राह्मणकर आहे, त्यांच्या खूप खूप धन्यवाद देशमुख साहेबांच्या.